गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घर एकदाच बांधले जाते, पण ते दिसते पुन्हा पुन्हा आणि त्याचे सौंदर्य फक्त भिंतींमुळेच नाही तर घर आणि अंगण यांच्या लुकमुळे सुद्धा वाढते. चला समजून घेऊया कसे बनवावे आपले अंगण किंवा बाहेरचा परिसर सुंदर आणि टिकाऊ. आजकाल अंगणात पेवर ब्लॉक्स आणि टाइल्सचा वापर खूप प्रचलित आहे. त्यांचा पृष्ठभाग नेहमी असमान असतो आणि ब्लॉक्सच्या मध्ये गवत आणि रोपे उगवली जातात, ज्यामुळे पडण्याचा धोका वाढतो. आपण काँक्रीट किंवा ब्रिक्स सुद्धा वापरू शकता, पण त्या दिसायला अगदी साधारण असतात, ज्यामुळे आपल्या घराचा लुक सुद्धा साधारण दिसेल. अशा समस्यांवर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे अल्ट्राटेक डेकॉर. हे एक अद्भुत कॉन्क्रीट आहे जे आपले अंगण सुंदर बनवण्यासोबत टिकाऊ बनवते. ते निसरडे नसते आणि त्यावर झाडे उगवत नाहीत, म्हणूनच हे आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी सर्वात उपयुक्त पर्याय आहे. अल्ट्राटेक डेकॉर सोबत आपण आपल्या आवडीचे डिझाईन, रंग आणि टेक्स्चर्स मिळवू शकता. याचा वापर आपण छतावर, अंगणात, पार्किंग एरियात आणि वॉकवेवर करू शकता. अल्ट्राटेक डेकॉरपासून आपण बनवू शकता सर्वात अनोखे, कमी देखभालीचे टिकाऊ अंगण, जे आपल्या घराचे सौंदर्य वाढवेल. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची अल्ट्राटेक कडून.